हा कारखाना पुढे सहकारी राहील का? कारण काही जण असा आरोप करतायत की भविष्यामध्ये तुम्ही हा मल्टीस्टेट करचाल की काय, त्यामध्ये तुम्ही हा मल्टीस्टेट करचाल की काय?
कुठेही मल्टीस्टेट, कुठेही प्रायव्हेटायझेशनचं आम्ही कुठेही आपल्याला लक्षात असेल की दोन हजार अकरामध्ये ज्यावेळेस साहेबांची सत्ता भीमा कारखान्यावर आली त्यावेळेस परिस्थिती फार वेगळी होती. साहेब वारंवार त्यांच्या भाषणामध्ये किंवा पत्रकारांशी संवाद साधताना सांगतात की त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की भागामध्ये मोठ्या प्रमाणाची दहशत आणि लोकांना कुठंतरी अडचणीत आणण्याची कामं मोठ्या प्रमाणात भागामध्ये होत होती आणि ते कुठं जर आपण गेल्या दहा वर्षात मोडून काढण्याचं काम केलेलं आहे. लोकांना स्वातंत्र्य या भागामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे असं मी म्हणेन आणि त्यात आपल्याला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. पण कुठं तर सूटबुद्धीने कारखान्यावर त्रास देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. दोन हजार पंधरामध्ये आपण जेव्हा एक्सपान्शन केलं तेव्हा काही पर्यावरण च्या कारणांनी आपल्याला कारखान्याच्या अडचणी आल्या आणि मग त्यानंतर काही मानवनिर्मित अडचणीसुद्धा प्रयत्न तयार करण्याचा प्रयत्न केला गेला, ज्याकडून कारखान्याची आर्थिक परिस्थिती बिघडलेली होती. चार वर्ष मी भीमा परिवाराशी आता संवाद साधत आहे. गेले काही महिने झालं माझा एक ऊस परिसंवाद दौरा भागामध्ये चालू आहे, आपण बघितला असाल. आणि त्यामधून जे सभासदांकडून जो प्रतिसाद मला मिळत होता आणि शेतकरी बंधूंकडनं जो प्रतिसाद मिळत होता तो बघून कदाचित साहेबांनी हा निर्णय घेतलेला असं मी म्हणेन. आणि पहिल्या वेळी जेव्हा निव निवडणूक जाहीर झाली तेव्हा आपण इथंच महाडिक शेडवर एक विचारविनिमयाची बैठक आपण घेतली होती आणि मी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो. मोठ्या प्रमाणात भागातून आलेल्या कार्यकर्त्यांचा कौल काय आहे ते साहेबांनी त्या ठिकाणी ऐकून घेतला, त्यांचं म्हणणं काय ऐकून घेतलं. बहुतांश जणांनी असं सांगितलं की मला त्या ठिकाणी ऊस उत्पादक हे गटातून संधी द्यावी आणि म्हणूनच साहेबांनी कदाचित हा निर्णय घेतला असावा.
कारखाना पुढे सहकारी राहील का? कारण काही जण असा आरोप करतायत की भविष्यामध्ये तुम्ही हा मल्टीस्टेट करचाल की काय?
हे बरेच वर्षाची ही चर्चा आहे, बरेच वर्ष झाले ही मुद्दे विरोधक पुढं आणतायत. कैलासवासी भीमरावदादा महाडिकांनी स्वतःचे पदरचे पैसे घालून हा कारखाना सुरू केला होता. मी आता जे दौऱ्यात फिरतोय, लोक आम्हाला सांगतात, फाउंडिंग सभासद आहेत ते आम्हाला सांगतात की भीमराव दादांनी आमच्या शेअरचे पैसे भरलेले आहेत. तर त्यावेळी सहकारी करण्याचं कारण एकच होतं की लोकांनी मोठ्या प्रमाणात ऊस लावावा, त्यांना शेअर होल्डर करण्याचं कारणच ते होतं की लोकांच्यामध्ये ती जबाबदारी वाढावी ऊस लावण्याची. त्यासाठी कैलासवासी भीमराव दादांनी हा कारखाना सहकारी केला होता आणि त्याच पद्धतीचं काम आम्ही सुद्धा गेले दहा वर्ष करत आहे. कुठेही मल्टीस्टेट, कुठेही प्रायव्हेटायझेशनचं आम्ही कुठेही पाऊल घेतलेलं नाही, हे आपण बघू शकताय. तर हे दर निवडणुकीला हे मुद्दे पुढे येणार, पण ह्याला काय तथ्य नाही असं मला वाटतंय.